खासदार संजयकाका पाटील यांना सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजपतर्फे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तासगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा सावर्डे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी गेल्या बत्तीस वर्षातील कार्यकर्त्यांच्या संघर्षमय आठवणींनी संजयकाका भावनिक झाले. तर कार्यकर्त्यांनी जिल्हाभर पक्षाची भूमिका आणि संजयकाका पाटील यांनी केलेली विकास कामे पोहोचवून पाच लाखांच्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार यावेळी केला. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिलाच मेळावा झाला. भाजप जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, पश्चिम महाराष्ट्र निवडणूक प्रभारी मकरंद देशपांडे, भाजप निवडणूक जिल्हा प्रभारी दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, युवा नेते प्रभाकर पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद शेंडगे, माजी सरचिटणीस नितीन पाटील यांची भाषणे झाली. जिल्हा सरचिटणीस सुनील पाटील, दिलीप पवार, तासगावचे माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील, अविनाश पाटील, शशिकांत जमदाडे, पैलवान संभाजी तात्या सावर्डेकर, भाजप तासगाव तालुका अध्यक्ष सुनील जाधव यांच्यासह तासगाव तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला राहिलेल्या तीस पस्तीस चाळीस दिवसामध्ये अतिशय ताकदीनं आणि अतिशय ठरवलेल्या नियोजनबद्ध पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. या ठिकाणी माझ्या आधीच्या माझ्या सहकार्यांनी भावना व्यक्त केल्या की निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळणार नाही, ते मोठ्या प्रमाणामध्ये मिळवायचं आहे. कोणी भावना व्यक्त केल्या की आपल्याला राज्यामध्ये देशामध्ये नंबर आणायचा आहे. हे सगळं करत असताना आपल्याला निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीची मोठी शक्ती, भारतीय जनता पार्टीचे प्रधानमंत्री आणि त्यांची असणारी एक मोठी ताकद आपल्या बरोबर असल्यामुळे हे निश्चितपणानं शक्य होत आहे. ही भूमिका डोळ्यापुढे ठेवून आपण सगळे काम करणारी मंडळी आहोत. प्रधानमंत्र्यांच्या बाबतीमध्ये आपण बघितलं, चोवीस तासातले अठरा तास एकोणीस तास काम करणारे ते प्रधानमंत्री आहेत. एकही दिवस कधी आजारी नाही, एकही दिवस कधी विश्रांती नाही. आणि अशा ध्येय वेडेपणानं या देशाचं आपल्याला सेवा करण्याची संधी मिळाली, ती आपल्याला निश्चितपणानं करायची आहे. ही भूमिका डोळ्यापुढे ठेवून निस्पृहपणानं काम करणारे प्रधानमंत्री आणि त्यांची सगळी टीम त्या ठिकाणी केंद्रामध्ये काम करते. या ठिकाणी देवेंद्र मोदींचा निश्चितपणानं उल्लेख केला पाहिजे, बावनकुळे साहेबांचा उल्लेख केला पाहिजे की ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि ही उमेदवारी करण्याची संधी तिसऱ्यांदा आपल्याला या सगळ्या मंडळींनी दिली. मनापासून आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि त्यांचं कौतुक केलं पाहिजे.
काही मंडळींचे फोन यायचे, काही पेपरला टीव्हीला बातम्या यायच्या, सकाळी बातमी वेगळी असायची, दुपारी वेगळी असायची, संध्याकाळी वेगळी असायची. ज्याला ज्या पद्धतीनं माहिती मिळायची त्या बातम्या टीव्हीवर, प्रेसमध्ये, प्रिंट मीडियामध्ये यायच्या. लोक थोडे हवालदिल व्हायचे. पण तुम्ही केलेली शक्ती, तुम्ही दाखवलेलं प्रेम याच्या जीवावर आपल्याला कुठेही अडचण नाही, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होता. आणि म्हणून काही वेळेला मला माणसं म्हणायची की मुंबईत जावा, तिथं कुणी रात्री रेल्वेनं बसवायचा, मी तिथं जायचो, दुपारी जेवण करायचो, संध्याकाळच्या रेल्वेनं परत यायचो. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये भेटून किंवा लॉबिंग करून कधी तिकीट मिळत नाही. भारतीय जनता पार्टी सर्वे करते, भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याला बळ देते, भारतीय जनता पार्टी लोकांच्या मनामध्ये करून घेते आणि त्या माणसाच्या पाठीशी आपली शक्ती उभा करते. मगाशी निशिकांत दादा काही वक्त्यांनी उल्लेख केला, काही माणसं आपल्यावर टीका करायला लागले, काही म्हणजे तुम्ही गप्प का, काही जण म्हणजे आपल्याला उत्तर दिलं पाहिजे. आता आपण कामातलं उत्तर देणारी माणसे आहोत, ज्यावेळी जे करायचं ते आपण सगळं करून आलो. आणि तुम्हाला माहिती आहे की जे बोलताय ती माणसं फार लहान होती त्यावेळेला वयानं, त्यामुळं कुणाला काहीतरी दाखवायचं आहे, कुणाला काहीतरी मी काय हे दाखवण्यापेक्षा तुम्ही दिलेली संधी लोकांसाठी कशी वापरता येईल ही भूमिका निश्चितपणाने आपल्याला पार करायची आहे. निवडणूक जिंकण्यासाठी मी तुम्हाला दिलासा देतोय किंवा तुम्हाला कुठेतरी आळशी बनवतोय किंवा तुम्हाला जबाबदारीतनं आपण जरा कमी पडू अशी भूमिका नाही. निवडणूक ही आपल्याला निश्चितपणानं अतिशय सोपी आहे. लोकांचा विश्वास आपल्यावर आहे, फक्त आपण लोकांच्या पर्यंत पोहोचूया. फक्त एक गोष्टीची आपल्याला विनंती करतो. प्रभाकरनं सांगितलं की तालुक्यामधल्या पर्सेंटेज, तो महेश दादा कुठे आमचा, तो हळूच म्हणला चिंचणी वगळून आहे म्हणला, तेवढं सांगा. मला यामध्ये एवढंच सांगायचं आहे की त्या गावानेही प्रेम केलं, तालुक्यानं प्रेम केलं, जिल्ह्यानं प्रेम केलं, त्यामुळे मला सगळा जिल्हा सारखा आहे. पण तुम्हाला एक विनंती करायची आहे की आपला तालुका सांभाळून तुम्ही जिल्ह्यामध्ये सगळं निवडणुकीची यंत्रणा राबवण्यासाठी बाहेर जात आहे. आपल्या तालुक्याचं मताधिक्य हे एक लाखापेक्षा जास्त असावं मग बाकीच्या तालुक्यांच्या भूमिका आपल्याला निश्चितपणाने तेवढ्या ताकदीने उभा राहतील, ते तुम्ही करावी. हे तालुक्यातलं राजकारण सांभाळून जिल्ह्यामध्ये आपण मोठं मताधिक्य घ्यायचं आहे, ही भूमिका पार पाडण्यासाठी तुम्ही निश्चितपणानं या सगळ्या गोष्टी कराव्या ही आपल्याला विनंती करतो. तुम्ही दिलेली शक्ती, तुम्ही दिलेलं प्रेम, तुमचे आशीर्वाद हे निश्चितपणानं पाठीशी आहे. याच्या जोरावर आपण या जिल्ह्याचा विकास घडवतोय, तो घडवण्यासाठी तुमची शक्ती पाठीशी आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्या हातात घडतात. पाणी असेल, रस्ते असतील, रेल्वे असेल, उद्योगधंदा असेल, मगाशी प्रमोद अप्पांना बोलताना सांगितलं की त्यामधलं ड्रायपोर्ट असेल, त्या सगळ्या गोष्टी आपण करण्याच्या भूमिका घेऊन पुढे चाललोय. काही गोष्टी सुटल्या, काही गोष्टींचं थोडी अपूर्णता राहिली. मधल्या काही काळामध्ये आपल्यावर आक्षेप घेण्यात आले, त्यामुळे त्या ठिकाणच्या सलगर सारख्या ठिकाणच्या गोष्टी थोड्या कलेक्टरनी थांबवल्या. त्याही गोष्टी पुढे नेण्याचं काम आपल्या हातनं झालेलं आहे. गडकरी साहेबांनी या बाबतीमध्ये सगळ्या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एम I D C ला आदेश दिले, कलेक्टरला आदेश दिले, आपण त्याचा पाठपुरावा केलेला आहे. त्याही गोष्टी निश्चितपणाने पुढे जातील. कवलापूरच्या विमानतळाच्या बाबतीमध्ये सुद्धा साडेतीनशे पावणे चारशे एकर जमीन लागते. त्या संबंधित विभागाच्या सेक्रेटरीला भेटलो, आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीचे आदेश दिले. राज्य सरकार आपल्याला ती जागा केंद्र सरकारला खरेदी करून देते आणि ती खरेदी केलेली जागा किंवा ट्रान्सफर केलेली जागा त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्र सरकार आपल्याला विमानतळ उभा करण्यासाठी शंभर टक्के त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. तशा पद्धतीचं पत्रही राज्य सरकारला दिलेलं आहे. त्यामुळं अडचण कुठं नाही. मी तुम्हाला एवढीच या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला काम करायची संधी तुम्ही दिलेली आहे. काही ठिकाणी तुमच्याकडं सुख दुःखाच्या घटनेमध्ये मला पोचता येतं, काही वेळा पोचता येत नाही. तुम्ही समजून घेणारी माणसं आहात.